रेड अलर्ट होतो, तसं काय न होता कोणाचीही जीवितहानी नाही झाली, त्याच्यामुळेही बरं झालं. आणि आज तर आपल्याला सूर्य उगवलेला दिसला, सूर्याने तोंड दावलेलं दिसलं, त्याच्यामुळं आनंद होतोय. बाहेरच्या बाजूला म्हणजे बाहेरच्या जिल्ह्याला तालुक्याला भरपूर पाऊस पाणी, पण इथं काय तसं न होता ऊन पडलेलं आहे. आता हे समोर बघितलं तर तुम्हाला कोरडा रस्ता दिसतोय, कुठे सुद्धा काय अडचण नाही. आणि इकडे समोर जर बघितलं तर आहे कुठं कुठं आभाळ, पण आज सूर्याने तोंड दाखवलेलं आहे, त्याच्यामुळं काही सुद्धा अडचण नाही. आपलं नशीब म्हणायचं, कारण की आपल्याला रेड अलर्ट दिल्यामुळं जास्त जीवितहानी धोका होता. काय काय लोकांना झोपसुद्धा लागली नाही, पण आपल्याला तसं काय सुद्धा नाही, आपण व्यवस्थित आहे, त्याच्यामुळे ही आनंदाची बातमी. काय सांग्या बघा मित्रांनो, आपला सांग्या आणि का आंघोळ नाही झाली सांग्याची. हेल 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 हे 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 हे. तरी जनावरांना हे तरी 2-3 दिवस खाण्याची आपदा झाली, पण आता काय नाही खाऊ शकतात. 2 दिवस त्यांना अन्न न भेटल्यामुळं ती सुद्धा कडबा सुद्धा खायला लागली. वाळ म्हणणार तिना काय म्हणणार ती.
नव दिवसाचा उपवास धरते, आंबाबाईची भक्ती मी करते. नव दिवसाचा उपवास धरते, नाही विसरायचे तुझ्या
आणि सुद्धा आभाळ आहे, परंतु आता सध्या तरी उघडीक दिली तरी बरंच आहे आपल्यासाठी.
संसाराला, बाळूसाठी निघाले दोघ.
ए आमदार, पाऊस उघडला का नाही?
उघडला.
उघडला का? झोप लागत होती का तुला 2 दिवस तसं सांगितलं? हं, झोप लागत होती का तसं सांगितल्यावर, रेड अलर्ट म्हणल्यावर?
काय झोप लागायला.
<laughs> नाही आहे का नाही? हं.
तो पुकरलं की रातभर माणसं जागी.
<laughs> पण कुठली सुद्धा जीवितहानी झाली नाही म्हणून बरं झालं.
देवा आपलं लय चांगलं आहे.
हा, बरं आहे.
लोकांच्या इकडं कसं आहे बघ की.
लोकाच्या इकडं दप्तरन
लगा ती लेकरू
माणसं लेकरू तर तर तर
आपले देवा नादावर कृपा लय बरं आहे.
लय नुकसान झाले इथं. सीना नदीलाच बघा किती नुकसान झाले माढा तालुक्यात.
लय अवघड झालं.
आणि आपण ही माढा तालुक्यातच आहे, म्हणजे शेजारी आहे.
आहे पण आपण आपलं आपल्या नादावर कृपा लय चांगलं.
पंढरपूर तालुक्यात माढा तालुक्या शेजारी. झालं चहा पाणी नाश्ता काय?
झालं.
हा.
रेड्या अजून दोन लेर दिले बाहेर.
काय?
रेडी.
कुठं आहे त्या?
रेडी लय चांगली आहे.
कुठं आहे त्या?
नागा पाटील.
असून काय करावं त्यांना, वैरण नको.
वय पाहिजे.
आई सांभाळता सांभाळता घाला.
ही कुंडात हे दोनच
तसंच करायचं आता.
रेडी लय चांगली आहे, पण जरा काय झाली, मोकळी सोडायला पाहिजे ना.
मोकळी आहेच की आता तिला तरी बरी झाली मी म्हणतो.
लई झाली.
नाही तर आधी खाली डेडा होते.
हां. खाते काय हं.
तिला जमता खाती की. जरा पोट कमी झालं म्हणजे जमताची गोळी चारून.
हां.
तिला बहादरली रेडीला.
असं बाजूला नाही टाकतो नाही.
तीच की कात्रीनेच.
हम्म.
वय कमी आहे तिचं, कवळं असल्यामुळं.
हां. हम्म.
त्या दिवशी कातरली ती, काय थांबाना म्हणून कुठं कुठं कातरली.
हम्म.
आणि आधी कसं होतं, ढेबाळी होती ती, आता कमी झाली.
हां, या हां.
आता एखादी गोळी चारली आणि जंताची म्हणजे येईल स्वराला.
हा.
जनावराला सुद्धा 2 दिवस खाया नव्हतं काय.
दुधाला लय चांगली काय.
हा, नाही, रेडी चांगली आहे.
ही आहे म्हातारा लांब.
हम्म. हम्म. रेडी चांगली आहे टक्केवारीतली.
चंद्राची
लाखभर रुपये दे म्हणले.
ही काहीच नाही दुधाला ठेवली.
सांगतो रे.
लाख येऊ नाही तर 1.25 लाख येऊ, पण आपलं दुधासाठी ठेवली.
काय नाही, हो, असं एक 8 दिवस नाही पाऊस आले बरं आहे.
8 दिवस, 8 दिवसात सांग नको, आबाळ आहे भरपूर, पाऊस येत आहे. पण आज तरी आज सूर्याने, आता हे मित्रांनो तुम्हाला दिसतंय का ऊन पडलेलं दणदणीत खणखणीत? आज तरी ऊन पडलंय, बरं आहे, बरं आहे की.
नाही बरं आहे.
हो, काय बसलोय उन्हाला, 2-3 दिवस ऊन नव्हतं. हा, ऊन पडलंय. मग मित्रांनो, झालं का तुमचं जेवण, चहा पाणी, नाश्ता? 2-3 दिवस घरात होतो, आज ऊन पडल्यामुळं बाहेर आलो. आज ऊन आणि चेहरा दावला. काही कसं निघलंय आणि.
हा, आंघोळ केली का?
बिस्किट घ्यायचं.
जावा की मग, घ्या. दार लावू का? पाणी.
माणसाचा नसतोय जाऊन बायकाचा बघतोया, माणसाचा नसतोय जाऊन बायकाचा बघतोया.
हे निवांत बसलाय.
सर्व सिंगार केला अंबाना, लेली सर्व डाग दागिना, पायात जोडव का नाही लेली अर्धा देव सांगून, नाही सांगशील तर तुला गुरुची आन. बावळट दिसतोय गारादी, बावळट दिसतोय, हा बावळट दिसतोय गारादी, बावळट दिसतोय. माणसाचा नसतोय न जाऊन बायकाचा बघतोया, माणसाचा नसतोय न जाऊन बायकाचा बघतोया.
बावळट दिसतोया ग अर्धी, बावळट दिसतोया, बावळट दिसतोया ग अर्धी, बावळट दिसतोया.
ती तर चहाच पेत
माणसात नसतोया ग जाऊन बायकात भरतोया, माणसात नसतोया ग जाऊन बायकात भरतोया.
नाही, दूध येत नाही, त्यांचं जाती जाऊ नाही. दूध घेतलेलं आणून तो दूध कसं रखडलं लागतं, पुन्हा दुसरं अजून दूध येतं. मध्ये मध्ये पोराला दुसरा दूध प्यायला तू दान पी. काय सगळं आहे. अजून दूध अजून त्याला
येरमाळ्यात माझा आवरला ढगा ढगा, भगुल माझ बघा पाहुणं, भगुल माझ बघा, भगुल माझ बघा पाहुणं, भगुल माझ बघा, भगुल माझ बघा, भगुल माझ बघा, भगुल माझ बघा, भगुल.
सगळं.